टोपणला घालायला खूप सोयीस्कर पडेल की ज्यांना आहे त्याचसाठी की मॅम आपण मेजरमेंट करून ब्रास देतो, म्हणून आपल्याकडे 14 वर्षापासून आपल्याकडे कस्टमर जुळलेले आहेत त्याच्यासाठी.
म्हणजे
आणि फिडिंगचे ब्राही आपण मेजरमेंट करून देतो मॅम. आपले पॅन्टीचे लाईन्स किंवा तुम्ही ऑफिस गोईंग आहात तर मग टिप्स हाईड करण्यासाठी मला कायम थिन पॅडेडच मिळणार. ऑल्टर की तुम्ही थोडंसं ड्रायफिट वेअर करा की ते काढायला खूप इझी राहतं.
बरोबर.
आपल्या इथं दोन लोकेशन आहेत बघा. नीलम भांड्यांचं दुकान आहे लोखंडे तालीम चौकातलं. तिथून आतमध्ये आला की डाव्या बाजूलाच हुजूरपागा शाळेच्या बॅक साईडला आपलं शॉप आहे आणि समोरचा जो रस्ता येतोय तो शालघरपासून, आपाबळण चौकातल्या शालघरपासून टर्न झाला की अगदी सरळ खाली यायचंय, डाव्या बाजूला शॉप आहे.
आरती स्पेशल चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुण्यामधील अगदी मेन भागामध्ये आहोत, लक्ष्मी रोडच्या मागच्या बाजूला आणि हुजूरपागा शाळेची बॅक साईड आहे. ही आहे लोखंडे तालीम चौकामधला एरिया. सगळे वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत. तर मॅम, थोडंसं तुमच्या पुरस्कारांसंदर्भात आणि तुमची थोडीशी माहिती माझ्या फॅमिलीला द्या.
नमस्कार madam, thank you so much इथे येण्याबद्दल.
Namaste.
आणि मी आपल्याबद्दल हे सांगणार आहे की फॅशन इंडस्ट्री ही खूप युनिक आणि डिफरंट आहे. मग त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट असतं तुमचे गारमेंट्स. गारमेंट्स म्हटलं की तुमचे आउटर असू दे किंवा इनर असू द्या, तर आउटर गारमेंट सुंदर दिसण्यासाठी पहिले आपल्याला इनर गारमेंट खूपच चांगले पाहिजे. ते इनर गारमेंट्स गेल्या 14 वर्षापासून आपण मेजरमेंट थ्रू आणि काउन्सिलिंग करूनच आपण सगळ्यांना ते प्रोव्हाइड करतो. आणि ऑलमोस्ट सगळे मॅक्सिमम इंटरनॅशनल ब्रँड्स आपण इथे कव्हर केलेले आहेत. तर प्लस साईज म्हणा किंवा टीनेजरला काय मेन रिक्वायरमेंट असते हे सगळं आपण काउन्सिलिंग करून आपण इथे देतोय. सो मदर अँड डॉटरचाही प्रॉब्लेम आमच्याकडे सॉल्व्ह होऊन जातो. आणि जे छोटे मुली आहेत की त्यांना काय वेअर करायचंय हे मदर्स नाही सांगू शकत, पण आम्ही त्यांना काउन्सिलिंग करून देतो आणि ते तिथे पुढे कंटिन्यू करतात.
बरोबर.
सो ब्राजमध्ये वाईड रेंज आणि पॅन्टीजमध्ये पण फ्रॉम स्मॉल टीनेजर्स पासून ते बिगर साईज हे आपण इथे कव्हर करतो. सो फॅशन इंडस्ट्रीमध्ये आज आपलं नाव पुण्यात पहिलाच येतोय की आपण फॅशन गार्मेंट्समध्ये आपण नाव कमवलेलं आहे तेवढं.
मध्ये आल्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. तर लहान पण आहेत ज्या जॉकीमध्ये असणार आहेत. जॉकी सोबतच आपल्याकडे अजून भरपूर ब्रँड अवेलेबल आहेत. काय काय ब्रँड्स आहेत आपल्याकडे?
बॉडी केअर एक आहे, जॉकी आहे, VIP मध्ये आहे, लोकल पासून ब्रँडेड पर्यंत सगळे व्हरायटीज आपल्याकडे आहेत.
आणि या एकदम मुलींमध्ये पण आहे. याची काय प्राइस जाणार आपल्या इथे?
100 पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
100 रुपयापासून एक पीस.
येस.
आणि गर्ल्स मध्ये काय आहेत अजून व्हरायटी?
गर्ल्स एज ग्रुप आहे, 6 ते 12 वर्षापर्यंत आपल्याकडे आहेत.
आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे जॉकीची?
जॉकीची स्टार्टिंग प्राइस is 350.
तो
त्यांचं पण सेम एज ग्रुप आहे, 6 ते 12 वर्षापर्यंत आपल्याकडे आहेत.
आणि स्टार्टिंग म्हणजे मुलांना कमरेला पण जे इचिंग होतं किंवा आग होते ते ह्या पॅन्टमध्ये होत नसते. लहान मुलांना डेली वेअरसाठी किंवा प्रवासामध्ये कम्फर्ट कंपनीची आहे दादा ही.
हे मॉक्सिल म्हणून ब्रँड आहे, जे लुधियानावरनं आपल्याकडे सगळे येतो माल.
ओके आहेत बघा असे. तर कॉटसेट काय बसतो रेंज ही?
ही साधारण 1000पासून स्टार्ट आहे.
1000 पासून लो प्राइस मधल्या पण आपण ठेवतो.
कमी रेंजवाले पण मिळून जातात.
या
300-400पासून स्टार्ट आहे.
बघा, जिम साठी लागणारे जे पॅन्ट असतात त्या स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे आपल्या इथं
स्टार्टिंग प्राइस 800 ते 1000च्या रेंजमध्ये स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे.
आणि सायझेस कशा असणार आहेत आता जाड लोकांसाठी वगैरे?
सायझेस असतात स्मॉल ते XXL पर्यंत सायझेस असतात.
सायझेस असतात. ओके. आणि यामधली व्हरायटी आपल्याकडे बघता तर दादांच्या मागे बघताय पॅन्टचे सगळे प्रकार आहेत. तुम्हाला हवे या बाजूला तुम्हाला इथे त्यांनी स्ट्रेचेबल हे दिलेलं आहे आणि एकदम स्लिम फिट मध्ये येतं एकदम.
हे मायक्रो वुमनची 800पासून स्टार्ट आहे.
ओके.
टेबलमध्ये बॉडी फिट असणार आहे.
आता तुम्हाला अशा प्रकारचे शॉर्ट्स लागत असतील घरात यूज करण्यासाठी तर हे सुद्धा सर याची जॉकीच आहे ना हा?
येस, जॉकीचे साधारण 650पासून स्टार्ट आहे.
सुरुवात आहे.
ह्याच्यात पण स्मॉल ते XXL असणार आहेत आपल्याकडे.
Okay okay.
Adult sizes असतील. स्वेट free T shirt जे म्हणतो, प्लेन प्रिंटेड जसं हवं आहे तसं तुम्हाला मिळून जाईल.
हे बघा, हे sweat free. ओके. वा.
साईजमध्ये XXL साईजमध्ये ट्रॅक पॅन्ट सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडं.
ओके.
रेग्युलरवाले जे पॅटर्न असतात ते
हे 499 म्हणजे 500 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे. बघा, ही आहे 400 रुपये स्टार्ट.
टँक टॉप किंवा टी बॅग म्हणू शकतो आपण.
ओके. आणि अगदी 260 रुपये किंमत आहे बघा. 250 रुपयेच आहे.
250 रुपये किंमत आहे. जे हाय रेंजवाले जर असे हवे असतील तर
ओके. आणि या पॅटर्न मध्ये बसणार ते, म्हणजे तुम्ही रिटेल सोबत होलसेल खरेदी पण इथे करू शकणार आहात.
पॅटर्नमध्ये आहे.
तर 1240 रुपये, 640 रुपये.
640 रुपयाची आहे.
सायझेस अवेलेबल आहेत ना आपल्याकडे सगळे?
7 सायझेस अवेलेबल असतात. 700पासून ट्रॅक पॅन्ट सुरू आहेत कॉटनच्या.
ओके. जेंट्स मध्ये.
प्लस आपल्याकडे असे कॉर्ड सेट्सही मिळून जातील जेंट्ससाठी.
वाव. सध्या मुलींमध्ये कॉट सेट आपण बघतो, मुलांमध्ये सुद्धा कॉट सेट आलेले आहेत आणि सुंदर व्हरायटी आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
याची स्टार्टिंग प्राइस 1000.
1000 पासून आहे. सेम मध्ये तुम्ही इथं बघता भरपूर सुंदर सुंदर पॅटर्न आहेत, भरपूर कलर व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळतील. साधारण बाथरूम कसं स्टार्टिंग आहे, प्राइस काय स्टार्ट
असं लो क्वालिटीचं आपण जर बघायला गेलो तर एक 700 ते 800 रुपयापासून स्टार्ट आहे. ते आपल्याकडं 2,500-3 हजारापर्यंत आहे.
आणि पुढे अवेलेबल मॅन्युफॅक्चरिंग?
स्वतःच्या बाथरूमचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके. त्यामुळे तुम्हाला जे रेट मिळतील ते चांगलेच मिळणार आहेत. डिझाईन्स अवेलेबल आहेत बघा तुम्हाला. वाव, हे बघा, बाथरूम मधली ही व्हरायटी कॉटन मध्ये आहे आणि सूत कॉटन आहे.
कॉटनमध्ये हनीकोम फॅब्रिक म्हणतात.
वा, मस्त आहे, एकदम छान आहे. आपल्याकडे बाथरूम अवेलेबल आहेत बघा. तुम्हाला असं लहान मुलांसाठी बाथरूम कव्हर करायचं असेल तर करू शकता. हेअर नॅपकिन सुद्धा अवेलेबल आहेत बघा. तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी छान आहे, इव्हन स्वतःच्या वापराला पण एकदम चांगलं आहे. काय प्राइस जाणार आपल्याकडे ही?
200 to 250.
200 to 250 पर्यंत. रिटेल सोबत होलसेल खरेदी पण करू शकणार आहात, ब्रँडेड मध्ये सुद्धा आणि आपल्या ह्या सर्व पॅटर्न मध्ये पण.
होलसेलही करू शकतो.
हे बघा, आणि तुम्हाला कस्टमाइज करून हवे असतील तर कस्टमाइज करून पण मिळतील. यांची पण प्राइस साधारण 400 रुपये वगैरे अशी जाते. मॅचिंग मध्ये दिसायलाही सुरेख दिसतात. आता सध्या लग्न सराई आहे, यासाठी मी हे कव्हर केलंय. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल ब्राईडला किंवा तुमच्या घरात कोणाचं लग्न ठरलं असेल त्यांना, तर तुम्ही असा सेट करून घेऊ शकता.
तर टॉवेलच्या ठिकाणी आपण हा यूज करू शकतो. आपल्या प्रत्येक पॅटर्न मध्ये आपल्याकडे कलर रेंज सुद्धा असणार आहे आणि सायझेस पण असणार आहे त्यामध्ये.
मॅम, 1200 ते 1300 पासून सुरू आहे.
ओके, 1200 ते 1300 पासून आपल्या इथं हे पॅटर्न चालू होतात. यानंतर हा सुद्धा पॅटर्न आहे बघा, जो तुम्हाला
स्पोर्ट्ससाठी यूज करता येईल. टेन्सिल फॅब्रिक आहे, जे आजचा प्रीमियम फॅब्रिक आहे.
ओके, आणि स्ट्रेचेबल राहणार परत ते.
येस, डेफिनेटली.
हा पण पॅटर्न एकदम सुरेख आहे. अगदी जवळपास कुठं फिरायला जायचं असेल तरी किंवा ऑफिसला सुद्धा तुम्ही हे पॅटर्न यूज करू शकता.
येस, हे मल्टीपर्पज कॉट सेट्स आहेत मॅम.
अच्छा, आणि हे कॉटसेट काय प्राइस जातो? हा आता आपण बघतो तो 1699.
येस,
तर सुंदर पॅटर्न आहे बघा. काहीतरी युनिक कव्हर करायचं असेल आणि कापडामध्ये कम्फर्टेबल राहायचं असेल तर तुम्ही कॉटसेट मधली ही व्हरायटी कव्हर करू शकता. हा पण एकदम सुरेख पॅटर्न आहे कॉटसेट मधला. याच्यामध्ये पण XXL पर्यंतचे सायझेस अवेलेबल असणार आहे. 1399. पण तुम्हाला XXL पर्यंत, 2XL पर्यंत सायझेस अवेलेबल आहे. याची प्राइस 1500 आहे, 1499. यामध्ये जरा थोडंसं कम्फर्टेबल फील करणारा हवा असेल, प्रेग्नेंट असाल तर तुम्हाला नक्की हा छान जाणार आहे.
कफ्तान.
हा पण 2XL पर्यंत आहे, S पासून आहे. याची प्राइस आहे 1599. कापड कुठला असणार आहे?
हे मोडाल फॅब्रिक, इम्पोर्टेड फॅब्रिक आहे मॅम.
ओके, 1799 पर्यंत हा बसणार आहे. हा बघा, असं थोडंसं काहीतरी फॅन्सी पॅटर्न हवा असेल तर हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये पण हा कुठल्या कंपनीचा?
रेहॉन कॉटन आहे मॅम.
रेऑन कॉटनचा आहे बघा. असा पॅटर्न आहे, एकदम सुंदर.
क्वालिटी सगळी कॉटनच देणार आपण मॅम.
म्हणजे स्किनला कुठलाच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि ऑन MRP आहे.
नाही नाही,
यामध्ये तुम्हाला थोडंसं फ्रॉक पॅटर्न मध्ये हवा असेल तर हा सुद्धा पॅटर्न आहे बघा. एकदम पॅटर्न पाहिजे थोडासा तुम्हाला अशा प्रकारे पॅटर्न कव्हर करायचा असेल तर हा बॅक ना कसा दिसतो, पिक्चर इतकं परफेक्ट आहे की तुम्ही बघूनच फायनल करणार. आणि इथे कापड लगेच समोरच आहे. क्वालिटी अगदी जसं कापडाचा कलर चित्रामध्ये दाखवलाय तोच तुम्हाला कव्हर करता येणार आहे. आता सिवलेस मध्ये आणि शॉर्ट्स मधले बघा किती प्रकार आहेत आणि या प्रकारात प्रत्येकाच्यात तुम्हाला कलर व्हरायटी बघायला मिळणार आहे. लावलेलं तर आता तुम्हाला ब्राईड असताल, थोडेसे असे पॅटर्न कव्हर करायचे असेल तर यामधली पण सगळी व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. तर साधारण ओके,
700पासून सुरू आहे, 700. आणि एकदमच रेग्युलर हवं असेल तर 400पासून सुरू आहे.
ओ okay
इंटरनॅशनल ब्रँड आहेत. C9 जो ब्रँड आहे तो राजस्थानवर येतो.
ओके
जॉकी आपण ठेवतोय, लेटेस्ट नोन आहे तो ब्रँड.
okay okay
अमांते आपण ठेवतोय मॅम. Juliet ठेवतोय आपण. Medium, large, XL, 2XL, 3XL, 4XL पर्यंत आपल्याकडे सायझेस अवेलेबल आहे. म्हणजे स्मॉल टीनेजर पासून ते हेल्दी लेडीजसाठी सगळे पॅन्टीज आहेत.
ओके. आणि यामध्ये पॅन्टीमधले आपल्याकडे आता हा जो पॅटर्न लोअर झाला, यामध्ये अजून कोणते कोणते प्रकार असतात?
मॅम, जवळपास एक असतं हाय वेस्ट, ज्याला आपण हिपस्टर म्हणतो, तोही आहे. एक म्हणतो आपण मिड वेस्ट, जो साईडला स्मॉल कव्हरेज देणार आहे.
ओके, हां,
एक कम्प्लिटली फुल वेस्ट म्हणतो ज्याला, तो आहे.
ओके
लो वेस्ट पण आपण ठेवलेला आहे की ज्याला आपण एकदमच लो असतं साईडचं फिटिंगला.
ओके
आणि त्याच्या प्रकारे मॅम पॅन्टीमध्ये पण नो शो पॅन्टीचे लाईन म्हणतो आपण, जे आपल्या पॅन्टीचे लाईन दिसायला नाही पाहिजे, ती पॅन्टी पण आपल्याकडे ठेवलेली आहे.
ओके ओके.
आणि ही आपली स्पेशल बांबू बेस पॅन्टी आहे. हे ग्रिपला इथे ब्रॉड आहे आणि स्टेन फ्री आहे.
ओके.
सो लीक प्रूफ राहणार आहे की when girls R expecting आणि आपल्या 4th day 5th डेच्या नंतर ही पॅन्टी एक्सिलेंट राहणार आहे.
ओके.
याच्यामध्ये रॅशेस नाही, काही नाही, कारण हा बांबू बेस कॉटन आहे कम्प्लिटली.
ओके. ओके.
प्लस
याची प्राइस तुम्ही म्हणताल तर ही जाते 379 मध्ये, म्हणजे 380 पर्यंत बसून जाणार आहे.
379ला पण आणि 100% एकदम गुड रिझल्ट्स आहेत.
ओके.
नवीन लॉन्चमध्ये मॅम हे आपण हे एक इंट्रोड्यूस करतोय की ज्याला आतमध्ये पॅड आहे.
ओके.
सो हे सॉफ्ट राहतं रात्रीच्या टायमाला मॅम, गर्ल्स किंवा लेडीजला दोन्हींना हा कम्फर्टेबल राहणार आहे. परत हाही बांबू बेस आणि फील एवढा प्रीमियम आहे की रॅशेस होण्याचा काही संबंधच नाही.
ओके.
तर एक थिन.
ओके. आणि याची तुम्ही प्राइस म्हणताल तर याची प्राइस जाते तुम्हाला बघा 500 रुपये, 409.
आता ही एक अजून एक पॅन्टी आहे, त्याला आपण सीमलेस म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्या पॅन्टीचे लाईन्स दिसणार आहे.
बिलकुलच नाही.
येस, तर ही तुम्ही ट्राउझर्स किंवा तुम्ही ऑफिस गोईंग आहात तर मग लेगिन्स वगैरे, कुर्ती पॅन्ट वगैरे ह्याच्यामध्ये तुम्ही वेअर करू शकता. कम्प्लिटली एअरवेअर ब्रँड म्हणतो आपण त्याला, की तो स्वेट फ्री ब्रँड आहे.
ओके.
तर त्याच्यामुळे साईडला पॅन्टीच्या साईडला जे इचिंग होतात ते होणार नाही, कारण स्वेट हा प्रकार जमाच होत नाहीये.
ओके.
हा कम्प्लिटली स्ट्रेचेबल आणि तुम्हाला घामाचा जो त्रास आहे, म्हणजे तुम्ही दिवसभर वर्किंग लेडीज आहात त्यांना तो प्रॉब्लेम येणार आहे. It's completely stretchable आणि हा स्टेन फ्री आहे, वॉश करायला पण इझी राहणार आहे.
ओके, वाळतही पटकन आहे.
येस, वाळताही आपल्याला sports bra, shapers, cycling short. Cycling short पण का देतोय मॅम, की वन पीस वगैरेसाठी आपल्याला हे लोवर्समध्ये आपण सगळे व्हरायटीज देतो.
ओके. ओके.
आणि याच्यामध्ये शेपर्स पण देतो की तुमच्या टमीला शेप करण्यासाठी. आणि हे कम्प्लिटली तुम्हाला breathable fabric which is already called a airwear fabric.
हो. Okay.
So आपला इंडियाचा पहिला हा प्रोडक्शन आहे जो C9 म्हणून आपल्या इंडियामध्ये येतो.
ओ, म्हणजे ज्यांना शेपर घातल्यानंतर श्वास घ्यायला त्रास होतो तो प्रकार इथं त्यांनी मिटवलाय.
येस, येस, तो प्रकार इथं आहे. आणि हे जी कंपनी आहे मॅम, आपल्या इंडियातली फर्स्ट अशी कंपनी ज्याला आपण संगम इंडिया म्हणतो. तर हे जे आपण डिस्ट्रीब्युशन करतो आणि सगळ्यांना चांगलं प्रोव्हाइड करतोय की बेस्ट क्वालिटी घ्या तुम्ही म्हणून इथे.
ओके. ओ, याच्यामध्ये मला वाटतं शेपर्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
येस, साडी शेपर आहे आपल्याकडे इथे. इथे छोटीशी ट्यूब आहे, कारण तुमच्या गार्मेंटच्या अनुसार तुम्हाला जर ऑफलेस शोल्डरचे ब्रा असतील किंवा ड्रेस असतील ते यूज करता येईल.
ओके.
शेपर्स आहे आपल्याकडे, सायकलिंग शॉर्ट आणि प्रकाराचे तुम्हाला स्पोर्ट्स ब्रा दिसतील.
स्टार्टिंग होते आपली C9 मध्ये
स्मॉलपासनं ती 799 पासून चालू होईल मॅम.
790. ओके.
आणि हे ह्याच्यामध्ये मॅम स्पेशालिटी आहे की पॅड देतो, सो पॉईंटचा काही इश्यू होणार नाही, कारण प्रत्येक टीनेजर गर्लला हा इश्यू असतो.
ओके. ओ
तर हे सगळं केअर करून आपण गार्मेंट्स इथं ठेवतो आपल्याकडे.
वाव. तर तुम्ही इथं बघताल याचं कसं आहे डिझाईन पूर्ण. तर तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल तरी सुद्धा तुम्हाला यूज होणार आहे. आणि
आणि ह्याला राऊंड बॅक पण दिलंय की रेग्युलर लेडी की आता मला हुकचे ब्रा नकोच आहेत तर त्यांना आपण ही ब्रा सजेस्ट करू शकतो आणि पॉइंटलेस ब्राज राहणार आहे.
हा, ओके.
ते आपले पॅन्ट्स आपण दिलेलं आहे तिथे.
या काय स्टार्टिंग रेंज आहे? आणि
599 आहे मॅम, सध्या त्याच्यावर ऑफर पण आहे, 2 वर 1 फ्री आहे.
ओके, 2 वर 1 फ्री आहे. वा, तर नक्कीच लाभ घ्या याचा.
येस मॅम,
स्लीप म्हणजे तुम्हाला जर कधी ब्रा यूज नसेल करायचे तर तुम्ही अशा स्लिप यूज करू शकता आणि अगदी स्वस्त आहे, 400 रुपये वगैरे MRP इथं मला दिसतेय.
हे पॅडेड स्लिप्स आहेत मॅम. येस येस,
आणि सायझेसची काळजी करू नका, इथे सर्व सायझेस अवेलेबल आहेत.
त्याच पॅन्टीमध्ये एक वेगळं आपला एक होता मॅम की त्याला बॉयलेग पॅन्टी म्हणतो. लोकांना माहीतच नाही की बॉयलेग पॅन्टी काय असते.
ओके.
ती पॅन्टी असते थोडीशी लुकला आपल्या ट्रंक सारखी, पण ज्यांना मांडीला त्रास होतो, येस, तर त्याच्यासाठी तुम्ही हे देणार आहे.
ओ, मांड्या घासतात.
आणि कम्प्लिटली मॅम हा तुम्हाला ड्रायफिट फील देणार आहे, कारण हा
आणि यामध्ये रेंज काय चालू होते? आणि
मॅम 599ला पॅक ऑफ 2 आहे.
ओके, आता ही फ्रंट ओपनची मला दिसते.
बल्की साईज आहे की ज्यांना बल्क साईज आहे आणि मागं फिरून घालता येत नाही, तर आपण हे सगळे प्रॉब्लेम्स इथे कव्हर करतो की.
ओके. अच्छा. ओके okay
आणि आपण specialised आहोत मॅम कप साईज ब्रासाठी, की ज्यांना माहीतच नाही की 32 घ्यायची का 34 घ्यायची, त्याच्यामध्ये पण जे आपण 6 साईज कव्हर करतोय, B C D E F cups असे आपल्याकडे आहेत मॅम.
ओके okay. हो
तर 350 पासून ते 3000 पर्यंत आपल्याकडे ब्रा आहेत मॅम.
हो.
पहिला विचार करू की ब्राचा जो डॉन असतो किंवा ब्राची जी क्वीन आहे ते ट्रायम्फ असा ब्रँड आहे.
ओके.
त्याचे पॅन इंडियाला आउटलेट पण असतात, म्हणून त्याचा स्टॉक आपण भरपूर ठेवतो.
ओके.
त्याचसाठी की मॅम आपण मेजरमेंट करून ब्रास देतो, म्हणून आपल्याकडे 14 वर्षापासून आपल्याकडे कस्टमर जुळलेले आहेत त्याच्यासाठी. कारण आपण फिडिंगमध्ये short gown, long gown, corsets हे सगळं कव्हर केलेलं आहे.
म्हणजे जॅके. हां हां.
आणि त्याच्यातलं एक छोटंसं तुम्हाला मी पॅटर्न दाखवते मॅम, की कोणाला कुर्तीसारखंही जरी घालायचं असेल तरी ते वेअर करू शकता मॅम.
ओके.
आणि फिडिंगचे ब्राही आपण मेजरमेंट करून देतो मॅम.
वा. आता
स्पेशल एक असा एक कॅप म्हणतो त्याला, ज्याला आपण सिलिकॉन कॅप्स आहे, ज्याच्यामध्ये तुमची पॉईंट आउट होणार नाही आणि तुम्ही हे पुटअप करून टी शर्ट ब्रामध्ये पण यूज करू शकणार.
कसा आहे?
अच्छा मॅम, हे आहे सगळे थिन पॅडेड ब्रा. जेव्हा तुम्ही ब्रँडेडला जाणार तेव्हा तुम्हाला कायम थिन पॅडेडच मिळणार.
ओके.
लोकांचा एक गैरसमज असतो की खूप जाड पॅड, नाही मॅम, हे थिन पॅडेड आहे, स्क्वीज फ्री राहणार आहे.
हं.
प्लस तुमच्या टी शर्टमध्ये एनी वेस्टर्न वेअरमध्ये तुम्ही हे वेअर करू शकता. This is also bamboo cotton, हा न्यू लॉन्च आहे, ह्याला आपण टी शर्ट ब्रा पण म्हणू शकतो.
ओके.
ट्रान्सपरंट बेल्टमुळे काय होणार आहे मॅम, तुम्हाला हे फॉल होईल की जो आपल्याला एक भीती असते की आपण विदाऊट स्ट्रॅप घालतो, हे त्याच्यामुळे होणार नाही.
हं. ओ
स्ट्रॅपलेस आणि बॅकलेस अशी ब्रा म्हणू शकतो आपण घेतोय.
ओ
ही पण स्ट्रॅपलेस आणि बॅकलेस आहे, पण ह्याचा जो पॅटर्न आहे तो we hold pattern आहे, तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. ही पण तुम्हाला मॅम अशी बॅकलेस राहणार आहे, सो that तुमचं बॅकचा पोर्शन नाही राहणार. नेक्स्ट आपल्याकडे आहे full covered with dry fit fabric म्हणतो आणि हा लिफ्टिंग पण करणार आहे मॅम तुम्हाला.
हं. ओके. हं, हं.
येतोय की तुम्हाला स्वेट फ्री राहणार आहे, की तुम्ही दिवसभर ऑल डे ब्रा म्हणू शकता ह्याला आणि कम्फर्ट ब्रा म्हणू शकता मॅम तुम्ही. तर मी एवढे पॅडेड का वेअर करावं, तर त्यांच्यासाठी हे लॉन्च केलेलं आहे high cover with perforated pads.
ओके.
Ma'am आपण घेतो आपण स्पोर्ट्स ब्रा. स्पोर्ट्स ब्रामध्ये पण मॅम आमचं सजेशन राहतं की तुम्ही थोडंसं ड्रायफिट वेअर करा की ते काढायला खूप इझी राहतं.
बरोबर आहे.
जेव्हा तुम्ही होजेरी कॉटन घालता, स्वेट जमा झालं की ते तुम्हाला ब्रा काढायलाही खूप अवघड होते.
तर निघत नाही.
तर त्याच्यामध्ये आपण असे फॅब्रिक देतो की ते तुम्हाला स्वेट फ्री, वेअरिंग आणि टेअरिंग फटकन तुम्हाला यूज करता येईल.
बरोबर. ओ. अ, ओ.
सीमलेस, सीम फ्री. आता 99% लेडीज रात्री ब्रा घालत नाही मॅम, पण तो सजेशन चुकीचा आहे.
हो. हां.
तर रात्री आपल्याला हुकची ब्रा नाही घालायची तर आपण अशी ब्रा लॉन्च ब्रा म्हणून यूज करू शकतो. तरी सुट्टीचा दिवस आहे तर आपण हा वेअर करू शकतो आणि रात्रीच्या ह्याला तुम्हाला कम्फर्टेबल राहणार.
हां. वेअर करू शकतो. सुंदर.
ह्याच्या आतमध्ये पण मॅम असं नाही की तुम्हाला सॅगी फील येईल, प्रॉपर टिचिंग अँड पिटअप दिलेला आहे.
काय लाईट वेट एकदम जॉकी ब्रँडचा आहे परत.
जॉकी, अमांते असे तुम्हाला विविध ब्रँड्स आपल्याकडे मिळतील. ब्राच्या रेंजमध्ये from 0 to till end तुम्हाला सगळी व्हरायटीज आपल्याकडे मिळेल, ऑल कप सायझेस, मॅक्सिमम कलर्समध्ये आणि जो लेटेस्ट आजची रिक्वायरमेंट आहे लेडीजची, हे सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला माझ्या इथे सॉल्व्ह करून मिळेल मॅम.